शेतात बोरवेल खोदण्यासाठी 50 हजार रुपयांचे अनुदान. अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी शासनाची योजना. सविस्तर माहिती. महाडीबीटी पोर्टलवर करा अर्ज. अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाकडून बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना राबविली जाते. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना 100% अनुदानावर नवीन विहीर, विहिरीमध्ये बोरिंग, शेततळ्यांसाठी प्लास्टिक पन्नी, सूक्ष्म सिंचन, PVC pipe आणि जुनी विहीर दुरुस्ती करता येते. यात आता बोरवेलचा समावेश करण्यात आला असून 50 हजार रुपयांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. शेतातील सिंचन क्षमता वाढविण्यासाठी शासनाकडून विविध योजनांच्या माध्यमातून लाभ दिला जात आहे. निकष काय आहेत ते जाणून घेऊया. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्ज करणारा शेतकरी हा अनुसूचित जमातीमधील असावा. पात्र अर्जदाराकडे स्वतःचा जातीचा दाखला असावा. अर्जदाराचा उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न 1,50,000 रुपयांपेक्षा अधिक असू नये. शेतकऱ्याचा जमिनीचा सातबारा आणि 8अ हे त्याच्याच नावाने असावे. पात्र अर्जदाराकडे किमान 0.40 हेक्टर जमीन म्हणजे 1 एकर जमीन असणे गरजेचे आहे. आवश्यक कागदपत्रे: अर्जदाराचे आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, सातबारा व 8अ, दारिद्र्यरेषेचे कार्ड, अर्जदाराचे 100 रुपयांच्या स्टाम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र, पाणी उपलब्धतेचा दाखला आणि विहिरीसाठी 0.40 हेक्टर शेती असल्याचा म्हणजे किमान 1 एकर शेती असल्याचा तलाठ्याचा दाखला, शेतात विहीर नसल्याचा दाखला, 500 फुटांच्या अंतरावर कुठलीही विहीर नसल्याचा दाखला हा विहिरीसाठी, तसेच कृषी अधिकाऱ्यांचे क्षेत्रीय पाहणी शिफारसपत्र, संबंधित क्षेत्रातील गट विकास अधिकाऱ्यांचे शिफारसपत्र, जागेचा फोटो, ग्रामसभेचा ठराव आदी कागदपत्रे आवश्यक आहेत. या कागदपत्रांची पूर्तता अर्ज मंजुरीनंतर करावी लागते. अर्ज कसा कराल? महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शेतकरी योजना नावाचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. नंतर तुम्हाला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना नावाचा पर्याय दिसेल, त्याला ओपन करायचं आहे. कशासाठी किती अनुदान मिळते? योजना: नवीन विहीर अनुदान 40 हजार रुपये, जुनी विहीर दुरुस्ती 1 लाख रुपये अनुदान, इनवेल बोरिंग 40 हजार रुपये अनुदान, वीज जोडणी 20 हजार रुपये अनुदान, शेततळे अस्तरीकरण 2 लाख रुपये, सूक्ष्म सिंचन 97 हजार रुपये अनुदान, परसबाग 5 हजार रुपये, पंप संच 40 हजार रुपये अनुदान, PVC पाईपसाठी 50 हजार रुपये अनुदान, सोलर पंप जोडणी आकार 50 हजार रुपये अनुदान, यंत्रसामग्रीसाठी 50 हजार रुपये अनुदान, नवीन बोरवेलसाठी 50 हजार रुपये अनुदान दिले जाते. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.